नमस्कार मंडळी, रोज रोज तुमच्या त्याच चवीची गवारीची भाजी जर तुम्हाला करून खाऊन कंटाळा आला असेल तर माझ्या या पद्धतीने एकदा गवारीची भाजी नक्की ट्राय करा. एक नंबर होते आणि एक नंबर लागते. टिफिनलाही तुम्ही करू शकता. अगदी सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी ही झटपट होते. मस्त अशी रसरशीत चरचरीत झणझणीत अशी या पद्धतीने गवारीची भाजी केला तर दोन घास जास्तच खाल. गवारीची भाजी आपल्याला हिरव्या मिरचीमध्ये करायची आहे. त्यासाठी इथे 2 ते 3 पळी तेल घेतलेलं आहे. जिरं घातलं, जिरं छान फुलवून घेतलं. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. चांगल्या खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. पाणी न घालता जाडसर त्याची पेस्ट करून तेलामध्ये टाकून खमंग असं परतून घेतलं. 2 बारीक चिरलेले कांदे टाकले, तेही छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. गवारीची भाजी करण्याची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते, पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते चवीला आणि झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीतही पटकन करू शकतो. कांदा छान असा परतून झाल्यानंतर इथे 2 बारीक चिरलेले मी टोमॅटो टाकलेले आहेत. चवीनुसार म्हणजे 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं आणि मीठ घातल्यामुळे टोमॅटो छान असं विरघळण्यासही मदत होते. हे परतून घेतानाच यामध्ये आपल्याला आता गवारी घालायची आणि गवारी ही 1 मिनिटभर छान असं तेलात भाजून घ्यायची आहे. गवारी छान अशी तेलामध्ये भाजली की त्याची चवही खूप छान लागते. कांदा, टोमॅटो, मीठ आणि हळदीमध्ये गवारी 1 मिनिटभर छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरचीचा पूर्ण फ्लेवर गवारीमध्ये छान उतरतो आणि भाजी ही तितकीच चवीला खूप छान लागते. गवारीची भाजी कशीही केली तरी एक नंबरच लागते. अत्यंत प्रिय असणारी भाजी म्हणजे माझ्या आवडीची गवारीची भाजी मला खूप आवडते आणि प्रत्येक भाजीला त्याची स्वतःची एक मस्त चव असते. गवारची भाजी चटणी मिठावरही खूप छान लागते वाफेवरची. 1 मिनिटभर गवार छान परतून घेतल्यानंतर इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे यामध्ये मी टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तर काही हरकत नाही. अशी ही भाजी खूप छान लागते. तुम्ही ओल्या खोबऱ्याचा किसही टाकू शकता यामध्ये. आता आपल्याला भाजी थोडी रसरशीत करायची आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. मग अशी लसूण आणि मिरची मी खलबत्त्यात या कुटून घेतलेली, त्याचा अर्क त्याला लागला होता, त्यातच थोडं पाणी घातलं आणि हे पाणी मी यामध्ये ओतलेलं आहे. भाजी शिजण्यासाठी काही जास्त वेळ लागणार नाही, फक्त आपल्याला 1 मिनिटभर छान अशी मंद आचेवर वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून, कारण मग अशी गवार जेव्हा आपण भाजून घेतली तेव्हाच ती अर्धी निम्मी शिजली होती, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, भाजी पटकन शिजते. एका मिनिटामध्ये भाजी छान होते, जास्त गाळ करू नका, भाजी चवीला नाही लागत. मग मस्त अशी चरचरीत झणझणीत हिरव्या मिरचीतली हिरवी गवार आपली तयार आहे. मग अशी टोमॅटो भाजतानाही थोडं मीठ टाकलं होतं, भाजीला अजून थोडं मीठ लागणार आहे, थोडंसं मीठ टाकलं. या हिरव्या मिरचीतली हिरवी गवारची आणखीन चव वाढवण्यासाठी यामध्ये 1 चमचाभर किचन किंग मसाला टाकायचा आहे. किचन किंग मसाल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. ही रसरशीत भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता. गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात आणि ही भाजी एक नंबर लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत भाजी एक नंबर लागते. तर मंडळी या पद्धतीने एकदा नक्की भाजी ट्राय करून पहा, खूप छान होते चवीला भाजी. कसं आहे, भाजी एक असली तर करण्याची पद्धत मात्र वेगवेगळी असते. तुमची ही पद्धत कोणती आहे ती मला कमेंटमध्ये सांगा. गवारीची भाजी अनेक प्रकारे करता येते, त्यातला एक प्रकार मी तुम्हाला दाखवला आहे. अशा बरेच प्रकारे मी केलेले गवारीची भाजीचे व्हिडिओ अपलोड केले आहे, तेही नक्की पहा. आता मी दुसरी भाजी म्हणजेच काजूची भाजी कशी करायची दाखवणार आहे. हे ओले काजू आहेत. उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये काजूचा सीझन चालू आहे आणि उन्हाळ्यात घरोघरी कोकणामध्ये ही भाजी आवर्जून केली जाते. ओल्या काजूच्या भाजीसाठी इथे ओलं खोबरंच वापरायचं आहे. एका कढईमध्ये 2 पळी तेल घेतलं, 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरलेले टाकले, ते छान असे परतून घ्यायचेत आपल्याला. कांद्याचा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे भाजीसाठी. कांदा पटकन परतण्यासाठी म्हणजेच फ्राय होण्यासाठी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता 1 चमचा जिरं टाकलेला आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. मगाशी तुम्हाला ओल्या खोबऱ्याची जी वाटी दाखवली आहे तेवढे सगळं खोबरं यामध्ये मी टाकलेलं आहे. तुम्ही एक वाटीभर खोबऱ्याचा चवही घालू शकता. थोडासा ओला काजू घातलेला आहे. छान असं परतून घेतलं 1 मिनिटभर. तर याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यावर हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यात काढायचं. आता आपल्याला यामध्ये 2 मोठ्या साईजचे टोमॅटो कट करून घालायचे आहेत. आता हा सर्व मसाला छान असा बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही. टोमॅटोमुळे हे वाटण लगेच होतं, पाण्याची आवश्यकता भासत नाही. बघू शकता मसाल्याला किती छान सुरेख कलर आला आहे आणि सुगंधही सगळा घरभर पसरला आहे. ह्या एवढ्या मसाल्यामध्ये काजूची भाजी अप्रतिम चवीची होते. आता कढईमध्ये 4 पळी तेल घातलेले आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही इथे बटर किंवा तुपामध्ये ही भाजी करू शकता. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरलेला यामध्ये टाकला. कांदा छान असा परतून घेतला. कांदा परतल्यानंतर केलेलं वाटण यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत, आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटू लागलं आहे. त्याच वेळेला इथे मी अर्धा चमचा हळद टाकली, अर्धा चमचा मीठ टाकलं. मीठ जरा बेतानच टाका कारण मसाला भाजतानाही थोडंसं मीठ टाकलं होतं. 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकला आहे. कोल्हापुरी घरची चटणी आहे. तुम्ही तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला इथे टाकू शकता. एक मोठा चमचा किचन किंग मसाला टाकला आणि 1 मिनिटभर छान असं हे परतून घेतलं. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. मसाला छान परतून झाल्यावर मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर यामध्ये मी आता काजू घालत आहे. सगळा काजू यामध्ये घातला आणि परतून घेतला. मिक्सरच्या भांड्याला थोडाफार मसाला होता, त्यातच थोडं पाणी घातलं आणि यामध्ये मी ओतलेलं आहे. भाजी शिजण्यासाठी एक वाटीभर फक्त पाणी घातलेलं आहे. काजूची भाजी शिजायला काही जास्त वेळ नाही लागत आहे. एक मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला भाजी 1-2 मिनिटं शिजवून घ्यायची आहे.
मसाल्याला फक्त तेल सुटेपर्यंत. थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे. कस्तुरी मेथी घातल्यावर खूप छान फ्लेवर येतो भाजीला. भाजी मंद आचेवर झाकण ठेवून 1 मिनिटभर शिजवून घेतली. बघू शकता मस्त तेल सुटलं आहे. भाजी चरचरीत आणि झणझणीत मस्त होते. नक्की करून पहा या पद्धतीने. मला एक ताईंची कमेंट होती ओल्या काजूची भाजीची, खास त्यांच्यासाठी ही भाजी मी शेअर केली आहे परत एकदा. तर मंडळी अशा पद्धतीने दोन भाज्या मी झटपट अशा दाखवल्या आहेत, पण या भाज्यांची चव मात्र अप्रतिम आहे. एकदा नक्की करून पहा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.